नमस्कार मंडळी, पावसाळ्यात गरमागरम आणि कडक चहा मिळाला तर त्याची मजा काही औरच असते. पावसाळ्यात गरमागरम चहाची तलफ प्रत्येकालाच लागते. गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अशा वेळी गरमागरम आणि कडक चहाचा घोट म्हणजे स्वर्गसुखच. बाहेरच्या टपरीवर मिळणाऱ्या अमृततुल्य चहाची आठवण येते, जो एकदम कडक आणि परफेक्ट असतो. पण अनेकदा घरी चहा बनवताना तो पानचट होतो किंवा बिघडतो. तुमची ही समस्या दूर करण्यासाठी मी काही सोप्या टिप्स घेऊन आली आहे, ज्यामुळे तुम्ही घरच्या घरी टपरीवर मिळणारा परफेक्ट मसाला चहा बनवू शकता. चहा बनवण्याची अचूक पद्धत आणि त्यासोबतच चहा बिघडू नये यासाठी काही टिप्स, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टपरीसारखा परफेक्ट चहा बनवण्यासाठी खास टिप्स. पाणी आणि दुधाचे प्रमाण. चहा पानचट होऊ नये यासाठी पाणी आणि दुधाचे प्रमाण योग्य असणे महत्त्वाचे आहे. तुम्ही 1 कप पाण्यासाठी अर्धा कप दूध वापरू शकता. चहा पावडरचा वापर. चांगल्या ब्रँडची चहा पावडर वापरा. चहा पावडर पाण्यामध्ये उकळायला ठेवा आणि ती चांगली उकळल्यावरच दूध घाला. यामुळे चहाला छान गडद रंग येतो. चहा उकळायला हवा. चहा चांगला उकळणं खूप महत्त्वाचं आहे. दूध घातल्यावर चहा किमान 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर उकळू द्या. चहा जितका जास्त उकळेल तितका तो अधिक कडक आणि चविष्ट होईल. चहामध्ये आलं योग्य वेळी घाला. चहामध्ये आलं जास्त वेळ उकळले तर ते नासण्याची शक्यता असते, म्हणून आले नेहमी पाणी उकळायला लागल्यावर लगेच घाला. साखरेचे प्रमाण. चहामध्ये साखर जास्त झाली तर तो चहा अधिक गोड आणि पानचट वाटतो. योग्य प्रमाणात साखर वापरल्यास चहाला चांगली चव येते. चहा करण्यासाठी लागणारं साहित्य: 1 कप पाणी, अर्धा कप दूध, 1.5 चमचा चहा पावडर, 2 चमचे साखर, एक छोटा तुकडा आलं, 2 वेलची, 2 लवंगा, 4 ते 5 तुळशीची पानं. चहाची कृती. पाणी उकळायला ठेवा. एका भांड्यात 1 कप पाणी घ्या. त्यात ठेचलेलं आलं, वेलची आणि लवंगा टाका. पाणी साधारण 1 ते 2 मिनिटं उकळू द्या, जेणेकरून मसाल्याचा सुगंध पाण्यामध्ये उतरेल. चहा पावडर आणि साखर टाका. आता यात चहा पावडर आणि साखर टाका. चहा पावडर टाकल्यावर ती लगेच ढवळू नका, ती पाण्यावर तरंगू द्या. यामुळे चहाला छान रंग येतो. आता हे मिश्रण 2 ते 3 मिनिटं छान उकळू द्या. दूध आणि तुळस घाला. चहाच्या मिश्रणाला छान रंग आल्यावर त्यात दूध आणि तुळशीची पानं टाका. चहाला मंद आचेवर उकळवा. चहा उकळायला लागल्यावर गॅस मंद करा आणि चमच्याने सतत ढवळत राहा. यामुळे चहा अधिक घट्ट आणि स्वादिष्ट होतो. चहा गाळून सर्व्ह करा. चहा 3 ते 4 मिनिटं उकळल्यावर गॅस बंद करा. गरम चहा एका कपमध्ये गाळून घ्या आणि गरमागरम भजी किंवा वडापावसोबत सर्व्ह करा.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने बनवलेला चहा नक्कीच टपरीवरच्या कडक मसाला चहाची आठवण करून देईल. पावसाळ्यात भजी किंवा वडापावसोबत हा चहा घेतला तर त्याची मजा काही औरच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि PallaviN Mahiti Katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छानशा टिप्स, रेसिपी आणि माहितीसोबत. धन्यवाद.